दीपक चहरनी केला कहर असंच वर्णन करायला लागेल, कारण टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये मान्य आहे सध्या बॉलर्सचं जरा राज्य चालू आहे, फलंदाज थोडेसे धडपडतायत, परंतु दीपक चहरच्या बॉलिंगचं कौतुक करायलाच पाहिजे. जेन्युइन स्विंग बॉलर एका मॅचवरती आपली छाप कशी सोडतो ह्याचं हे उदाहरण होतं. पहिला विकेट जेव्हा त्यांनी काढली ती मयंक अगरवालची काढली, ती लेग स्पिनरनी एखाद्या फलंदाजाला बोल्ड करावं तशी त्यांनी विकेट काढली. इतका तो सुंदर आउटस्विंगर झाला आणि मयंक अगरवालसारखा चांगला फलंदाज सपशेल बोल्ड झाला. त्याच्यानंतर त्यांनी युनिव्हर्स बॉस क्रिस गेलला स्लोअर वन टाकून फसवलं. आणि या सगळ्यामध्ये झालं काय की सुरुवातीच्या पहिल्या चार ओव्हर ज्या दीपक चहरनी सलग टाकल्या त्याचा इम्पॅक्ट असा झाला की किंग्स पंजाब हा संघ कोलमडून पडला. एका पाठोपाठ एक ते एक त्यांच्या विकेट जात राहिल्या आणि त्यांना नाकच वर काढता आलं नाही. कुठलाही फलंदाज त्यांचा जास्त टिकला नाही. थोडंसं शाहरुख खाननी प्रयत्न केले, पण बाकी जे नामांकित फलंदाज होते ते सगळे साफ मोडून पडले आणि त्याला कारण होतं चेन्नईची अप्रतिम बॉलिंग आणि खास करून दीपक चहरची स्विंग बॉलिंग. क्रिकेटमध्ये असं म्हणलं जातं की चांगल्या फिल्डरकडे सतत बॉल जातो आणि तसंच रवींद्र जडेजाच्या बाबतीत होताना दिसतं. त्यांनी के एल राहुलला जे रनआउट केलं तेव्हा त्याला तीन नाही एक स्टंप दिसत होता आणि तरी बरोबर त्यांनी चपळाईनी चित्त्यासारखी बॉलवरती झेप टाकून त्यांनी बरोबर स्टंप उडवले आणि राहुलला त्यांनी रनआउट केलं. राहुल हा पंजाबसाठी आत्मा आहे, त्यांच्या बॅटिंगचा तो मेनस्टे, एक आधारस्तंभ आहे त्यांचा, आणि त्यालाच त्यांनी हादरवून टाकलं. आणि त्याच्यानंतर त्यांनी युनिव्हर्स बॉसचा कॅच झेलताना ज्या सहजतेने तो हल्ला, बरोबर वेळेला डाईव्ह मारला आणि जमिनीपासनं काही इंच त्यांनी बरोबर तो कॅच पकडला. जडेजाच्या बाबतीत या गोष्टी सतत होताना दिसतात आणि सतत आपल्याला आश्चर्य वाटत राहतं की काय सुंदर चपळाईने हा माणूस फिल्डिंग करतो. आणि नंतर सुद्धा जेव्हा जेव्हा बॉल डीप मारला गेला आणि तो जडेजाच्या आजूबाजूला गेला की फलंदाज एकमेकांकडे बघून नाही असं स्पष्ट सांगत होते. इतकी दहशत रवींद्र जडेजांनी त्याच्या फिल्डिंगची पसरवलेली होती. एक गोष्ट नक्की म्हणायला लागेल, उत्तम बॉलिंग आणि आउटस्टँडिंग फिल्डिंग याचा संगम झाला आणि चेन्नईनी फक्त एकशे सहा सात धावांमध्ये समोरच्या टीमला गारद केलं. या गोष्टी टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सारख्या बघायला लागत नाहीत. अजून एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो, धोनी आज दोन ओव्हरच्या दरम्यान पटापट पळून जागा चेंज करत होता. याला दोन कारणं होती. एक म्हणजे स्लो ओव्हर रेटचा दणका त्याला जो बसला होता तो परत बसू नये, कारण आता नियम असा झाला आहे की तुम्ही वारंवार हा नियम ब-, जर का मोडला तर तुम्हाला एका मॅचसाठी बाहेर बसायला लागतं. सुरुवातीला तुम्हाला फक्त आर्थिक दंड सोसायला लागतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट जी चाणाक्ष धोनीकडनं करताना बघितली ती म्हणजे तो पटापट बदलायला अशा करता लोकांना सांगत होता की काही काळानंतर वानखेडे स्टेडियमवरती दवाचा इफेक्ट दिसायला लागतो. दव पडलं की बॉल ओला होतो, बॉल ओला पडला की विकेटवरनं तो चटकन बॅटवरती होतो आणि बॅटिंग करणं सोपं होऊन बसतं.
तो इफेक्ट व्हायच्या आत त्याला जे शिकारी करायच्या होत्या त्या शिकारी त्यांनी करून घेतल्या आणि त्यासुद्धा चेहरकडनं करून घेतल्या. त्यामुळे ही जी चतुराई आहे ही बघायला, अनुभवायला फार मजा आली. जेमतेम शंभरपेक्षा जास्त धावांचाच पाठलाग हा चेन्नई सुपर किंग्सला करायचा होता. त्यातनंही ऋतुराज गायकवाड आणि फाफ डुप्लेसीने सुरुवातीला सावध परंतु भक्कम खेळ केला, बऱ्यापैकी पार्टनरशिप केली. ऋतुराज पूल मारताना आऊट झाला, पण त्याच्यानंतर मोईन अलीनी अक्षरशः गोलंदाजांवरती हल्ला चढवला आणि त्यांना नामोहरम करून सोडलं. मला असं वाटतं की हा छोट्या धावसंख्येचा पाठलाग करताना चेन्नईनी थोडीशी घाई केली जी रास्त होती, कारण त्यांना हा सामना लवकरात लवकर जिंकायचा होता, कारण नंतरच्या काळात हाच पटकन सामना जिंकल्याचा फायदा त्यांना होणार आहे. पहिल्या सामन्यामध्ये चेन्नई सुपर सुपर किंग्सचा संघ काहीसा अडखळत Cricket खेळला होता. त्यांनी दुसऱ्या सामन्यामध्ये लगेच आपला गेलेला तोल सावरून त्यांचा पूर्वीचा खेळ त्यांनी करून दाखवलेला आहे. त्यांना टीमचं कॉम्बिनेशन हळूहळू स्पष्ट व्हायला लागलं आहे. तुम्हाला माहिती आहे की धोनी नंतरच्या काळामध्ये एकदा टीम कॉम्बिनेशन पक्कं झालं की त्याच्यात जास्त बदल करत नाही आणि त्याच दृष्टीने त्याची वाटचाल चालू झालेली दिसते. त्यातनंही पंजाब विरुद्धचा सामना त्यांनी लवकर जिंकल्यामुळे नेट रन रेट ही जी गोष्ट आहे ती त्यांची उंचावली गेलेली आहे आणि नंतरच्या काळात त्यांना त्याचा फायदा होणार आहे. आणि त्याच्या उलट पंजाब किंग्सला याचा दणका बसणार आहे, कारण जेव्हा तुमचा पहिला बॅटिंग करतानाचा डाव एकशे दहाच्या आत आटोपतो, समोरचा संघ त्या धावांचा पाठलाग आरामात करतं, कमी षटकांमध्ये करतं, तेव्हा नेट रेट समोरच्या टीमचा वर जातो आणि तुमचा धपकन खाली येतो. त्यामुळे पहिल्या सामन्यामध्ये कसा तरी मिळवलेल्या विजयाचा जो आनंद होता त्याच्यावरती लगेच दुसऱ्या सामन्यामध्ये पाणी पेरलं गेलेलं आहे आणि बऱ्याचशा गोष्टींचा पंजाब टीमला विचार करायला लागणार आहे. एक खटकलेली गोष्ट तुम्हाला सांगतो, ज्या टीमचा कप्तान KLRahul आहे आणि ज्या टीमचा कोच हा अनिल कुंबळे आहे, त्यांनी आपल्या संघामध्ये दर्जेदार स्पिनर हे सामावून घेतलेले नाही आहेत. लिलावामध्ये सुद्धा त्यांनी ते प्रयत्न केलेले नाही आहे. कृष्णप्पा गौतमसारखा चांगला खेळाडू त्यांनी सोडलेला आहे. या सगळ्याचा जर का विचार केला तर चांगला स्पिनर नसण्याचा फटका हा त्यांना आजच्या सामन्यातही पडला आहे चेन्नई विरुद्धच्या, आणि नंतरच्या सामन्यातही त्यांना तो सहन करायला लागणार आहे, हे मी आत्ताच सांगून ठेवतो. आणि ह्या चुका लिलावामध्ये घडल्या, संघ बांधणीमध्ये घडल्या, ज्या अनिल कुंबळेकडनं अपेक्षित नाही आहे. नंतरच्या काळामध्ये कुठल्या तरी नवीन खेळाडूला त्यांनी डेव्हलप केलं आणि त्यांनी येऊन जर का चांगला परफॉर्मन्स केला तर गोष्ट वेगळी आहे, पण त्यांच्याकडे चांगल्या स्पिनरचा ऑप्शन नाही आहे आणि ही गोष्ट चांगलीच खटकणारी आहे. म्हणून म्हणतो चेन्नई सुपर किंग्सनी दुसऱ्या सामन्यामध्येच आपला गेलेला तोल सावरलेला आहे आणि त्याच्या उलट पंजाबची अवस्था झाली आहे की पहिल्या सामन्याच्या विजयाचा आनंद लगेच दुसऱ्या सामन्यात किरकिरा झालेला आहे.